Hi everyone, first of all सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि जय भीम. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. सो आम्ही 400 लेडीज आहे जे आज मानवंदना देणार आहे डॉक्टर बाबासाहेबांना. आता सकाळचे वाजले आहे 5:45 आणि जय भीम अशोक चक्र असलेला शेला दिला आहे आम्हाला सगळ्यांना, संपूर्ण व्हाईट ड्रेस. आणि संविधान चौकात यवतमाळमध्ये आज मानवंदनेचा प्रोग्राम आहे. सो तो सुद्धा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलला अपलोड करेल, सो बघायला विसरू नका. आणि खूप गर्दी आहे तिथे, सो मोबाईल ठेवायची व्यवस्था बिलकुल नाही आहे, त्यामुळं घरीच व्हिडिओ थोडंसं शूट करताय आणि मोबाईल नेणार नाही आहे सोबत. सो शूट करायला हे मागून येतील आणि बाकीचा व्हिडिओ शूट करतील. सो आपण नंतर विहारात वगैरे सगळं भेटूयात, बोलूयात. आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केले तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय भीम नक्की लिहा. Thank you.
घरून निघाल्यानंतर बाहेर संविधान चौकात पोचलो तेव्हा वाजले 6:30 आणि 6:30च आहे. इथं सगळे प्रोग्राम, जे मानवंदनेचा प्रोग्राम होता ना, 400 लेडीज मिळून मानवंदना देणार होते बाबासाहेबांच्या गाण्यावर. सो त्यांच्यासाठी आम्ही जमा झालो आणि सगळ्या लाईन वगैरे लागणं चालू होत्या. आणि एका फ्रेंडचा मोबाईल घेतला आणि व्हिडिओ शूट केला मी थोडासा. एक लेडीज चिवर घेऊन आली होती आणि बुद्धाचं इतकं छान ओरिजिनल बुद्ध दिसत होता आणि मस्त कमळ बनवलं आणि त्याच्यामध्ये तिला बसवलं आणि एकदम बुद्धासारखं वाटत होतं. हे सगळं मानवंदनेचा प्रोग्राम झाला आमचा. हे सगळं 8 वाजताचं आहे जे मी आता शूट केलं. मानवंदनेचा प्रोग्राम झाल्यानंतर आम्ही बुद्धासोबत असे फोटो काढले. बाबासाहेब, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि रमाबाई यांनासुद्धा बनवून आणलं होतं, म्हणजे त्यांच्या लग्नाच्या वेळेस जसे होते तसे. आणि नंतर मग नाश्त्यासाठी पण तिथंच व्यवस्था होती. भजे होते, पोहे आणि भात होता. आणि इथे सगळं सामूहिक वंदना झाली. सामूहिक वंदनेच्या नंतर मग ज्याला जिथे जागा भेटली तिथे तो बसला आणि उभं राहून आपण सामूहिक वंदना झाली. वंदना झाली संविधान चौकात. आणि तिथनं झाल्यानंतर मग आम्ही पुतळ्याला हार टाकायला गेली वरती. आणि नंतर मग खाली जेवढे बाबासाहेबाचा, बुद्धाचा, महावीर, सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले यांचे सगळ्यांचे फोटोज लावून होते, तिथेसुद्धा आम्ही फुलं वाहून मानवंदना दिली. आणि इतकं छान, म्हणजे एवढी गर्दी आणि एवढा जल्लोष असतो ना, 14 एप्रिल म्हणजे दिवाळीपेक्षा कमी नाही, दिवाळीपेक्षा खरं तर खूप जास्त असं मला वाटतं. कारण इतका क्राऊड, इतकं सकाळपासून, इतकं 3 दिवसापासून तयारी आणि खूप छान, खूप छान वाटते. ती एवढ्या मस्त गर्दी आणि एवढा जल्लोष असतो ना लोकांनी, ते बघून खूप खूप छान वाटतं. आणि एक तर पूर्ण एरियातले म्हणजे पूर्ण यवतमाळमधले जवळपास सगळे लोक इथं येऊन सामूहिक मानवंदना देतात आणि सामूहिक वंदना होते इथे 9 वाजता बरोबर. आणि त्याच्यानंतर आम्ही गेलो, घरी आल्यानंतर थोडं फ्रेश झालो आणि विहारात गेलो. आणि हा विहारात जाण्याचा क्षण मला वाटते 11चा आहे. थोडी अर्धी वंदना झाली होती आम्ही 11 वाजता गेलो तेव्हा. आणि कोणतरी खासदार आमदार काहीतरी माजी हे सुद्धा मानवंदनेला विहारात आले होते. आणि हा विहारातला थोडासा शूट घेतला मी, कारण खूप गर्दी होती विहारात पण. आणि तिथे जेवण होतं विहारातनी, आम्ही मानवंदना दिली, वंदना घेतली आणि थोडंसं भाषणाचा प्रोग्राम होता. ते झाल्यानंतर जेवण वगैरे केलं आणि नंतर मग घरी आलो. नंतर घरी आल्यानंतर पुन्हा रॅलीची तयारी केली, कारण 5, 4:30, 5 वाजता आमच्या एरियातली रॅली निघली आणि इतक्या सगळ्या रोडनी रॅली होत्या ना, खूप असं वाटत होतं की आज काय आहे, म्हणजे जिकडे तिकडे फक्त व्हाईट कलर आणि निळा कलर ह्या सगळे लोक दिसत होते. आणि थोडासा व्हिडिओ ॲड केला मी मानवंदनेचा आणि पूर्ण ब्लॉग शूट केला आहे मी, पूर्ण ब्लॉग अपलोड करेलच लवकरच. आणि हे फक्त थोडंसं ॲड केलं मी याच्यामध्ये. आणि बघा हा 6 वाजताचा, नाही 6 की 7, 7च्या तेवढ्यातला दरम्यानचा हा व्हिडिओ आहे संविधान चौकातला. DJ चालू होता आणि इतके छान लेझर लाईट लावले होते आणि इतकी गर्दी आणि थोडंसं रस्त्याचे जे हे होते ना मिरवणुका, ते थोडंसं मी त्याचे शूट घेऊन टाकलं आहे. पोलीस आणि इतके छान वाटत होतं रस्त्यानी, खूप म्हणजे खूपच छान अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रॅली निघल्या होत्या. आणि हे जेव्हा लाईट बंद करून हे लेझर लाईटचं जे दाखवलं ना, ते तर एकदम डोळ्याचे पारणं फिटन, <laughs> इतकं अप्रतिम होतं ना, खूप सुंदर, खूप सुंदर. आणि हे बहुतेक 9 वाजताचं आहे आणि लाईट बंद केले सगळे आणि हे लेझर लाईटाचा शो दाखवला होता. इतकं छान वाटत होतं. रमाबाई बाबासाहेबाचे जे फोटो होते, हे लव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं लिहून आहे तिथे. आता हे व्हिडिओमध्ये उलटं दिसत आहे आणि तुम्ही बघू शकता गर्दी. इथे जर आपल्या <laughs> कोणाचा हात सोडला ना तर या गर्दीतनी भेटणार नाही, कारण सगळे व्हाईट कलरचे कपडे घालून असतात आणि सगळे सारखेच दिसतात जवळपास. आणि खूप सुंदर, खूप सुंदर वाटतं. आणि असा झाला यवतमाळचा जयंती प्रोग्राम. सो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडंसं घरी जातात आता आमच्या एरियातली रॅली भेटली ना मधातनी, तर लेडीज लेझिम खेळत होते, त्याचासुद्धा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओमध्ये जय भीम कमेंट करा आणि मला कळेल की जय भीमवाले किती व्हिडिओ बघतात, कारण बाकीचे जय भीम व्हिडिओमध्ये कमेंट करतच नाही. काय प्रॉब्लेम आहे त्यांचं त्यांना माहीत. आणि हे थोडंसं व्हिडिओ ना, हा क्षण रात्रीचे 12 वाजताचा आहे, जो मी माझ्या कॅमेऱ्यातून घेतला आणि तुमच्यासोबत शेअर केला. तुमच्या इथे पण असंच झालं का हे तुम्ही नक्की कमेंट करून मला सांगा. आणि हे रात्रीचे 12 वाजताचं आहे. संविधान चौकात तर खूप छान होतं, पण माझा अंशू लहान असल्यामुळे मी संविधान चौकात 12 वाजता नाही जाऊ शकत.
पण हे आमच्या घरूनच दिसलेलं आहे. इतकं छान पूर्ण आभाळात आणि आकाशात सगळे तारे चमकतात ना, तसे सगळे फटाके चालू होते. आणि तुमच्या इथं पण कशी जयंती साजरी करतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.